खालापूरात पत्रकार आणि पोलिसांकडून दीप अमावस्या वृक्षारोपण करून साजरी. खालापूर प्रतिनिधी. दीप अमावस्या आणि मैत्री दिनाचे निमित्त साधून दिलासा फाउंडेशन, पत्रकार मित्र आणि खालापूर पोलीस कर्मचारी यांनी वृक्षारोपण करून दिवसाचे आगळे वेगळे महत्त्व वाढवले. अमावस्येला आलेला रविवार आणि मुसळधार पाऊस यामुळे गटारी साजरी करण्यासाठी मोठ्या संख्येने तरुणाई बाहेर पडली होती. परंतु दीप अमावस्येला खालापुरातील पत्रकार अरुण नलावडे, दिलीप पवार, सुधीर माने, दत्ता शेडगे, फिरोज पिंजारी, विकी भालेराव, प्रसाद अटक, दीपक जगताप, मनोज कळमकर यांनी वृक्षारोपणाचा संकल्प केला. खालापूर पोलीस ठाणे परिसरात असलेल्या सहाय्यक फौजदार कैलासवासी महेश मधुकर कळमकर उद्यानात आपटा वृक्षाची लागवड केली.